माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांचा मनमानीपणा हा दिवसेंदिवस वाढत असून त्यांच्या या प्रवृत्तीला लगाम कोण घालणार असा सवाल उपस्थित केला जातोय. सोलापूर जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप या ना त्या कारणानं चर्चेतच राहिलेत. मनमानी कारभारामुळं त्यांच्या एकूणच कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. अनेक शिक्षक या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि शिक्षण उपसंचालकांकडे तक्रार करूनही त्यांची दखल घेतली जात नाही. यामुळं निर्ढावलेले शिक्षण अधिकारी सचिन जगताप यांची कार्यपद्धती दिवसेंदिवस मीपणाची होत चालली आहे. याबाबत काही जणांनी आवाज उठवल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यापर्यंत शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांची मजल गेली. दरम्यान मागील आठवड्यात जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुभाष माने हे माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्या बाबतीत आसूड ओढत प्रश्नाचा भडीमार केलेला होता. याबाबत जाब विचारलेला होता. यावेळी कार्यालयात शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी त्यांचा रुद्रावतार पाहून भूमिका बदलून त्यांची कामं मार्गी लावली. एरवी शिक्षणाधिकारी यांनी कोणाचाही मुलाहिजा न बाळगता त्यांना उलटसुलट भाषा वापरून थंड करणारे शिक्षणाधिकारी सुभाष माने यांचा अवतार पाहून थंड झाले. एवढंच नाही तर अँटी चेंबरमध्ये घेऊन त्यांचा बराच वेळ पाहुणचारही केला. अशा कुठल्या पेचात सुभाष माने हे शिक्षणाधिकाऱ्यांना त्यांनी धारेवर धरलं याचा उलगडा झाला नाही. मात्र त्यांची असलेली पेंडिंग कामं पटापट मार्गी लागली. तब्बल दोन तासाहून अधिक काळ ते अँटी चेंबरमध्ये बसून राहिले. चहापान झालं, जेवण झालं आणि त्यानंतर कामही झाली. यानंतर सुभाष माने हे हसत हसत दालनाबाहेर पडले. दरम्यान रांगेत गर्दीनं थांबलेल्या शिक्षकांचं कोण ऐकून घेणार? बोलायला गेलं तर शिक्षणाधिकारी कुठल्या पद्धतीनं कारवाई करतील याचा मेळ लागत नाही. त्यामुळं दबक्या आवाजात शिक्षक बोलत होते, पण त्यांना त्यांची कामं मार्गी लागत नव्हती. या सगळ्या प्रकारामुळं शिक्षकांचं कार्यालयात येणं जाणं थांबेना आणि कामं काही मार्गी लागेनात असं एकंदरीत चित्र आहे. दुसरीकडं कार्यालयातील गुरु रेवे हा बांधकाम दोन इथं प्रशासकीय नियुक्ती पण सध्या कार्यरत माध्यमिक शिक्षण विभागात रेवे हा चलाख कर्मचारी दक्षिणच्या एक वजनदार नेत्यांच्या माध्यमातून बांधकाम दोन मधून प्रतिनियुक्तीवर मलईदार टेबलावर बस्तान त्यानं बांधलेलं आहे. तर दुसरीकडं रविकांत कोरे प्राथमिक शिक्षण विभाग सध्या कार्यरत माध्यमिक शिक्षण विभाग आणि श्रीकांत धोत्रे बांधकाम नियुक्ती सध्या कार्यरत माध्यमिक शिक्षण विभाग आणि अनिल पाटील कार्यरत माध्यमिक शिक्षक विभाग नियुक्ती पंचायत समिती उत्तर सोलापूर यांनीही कार्यालयातील या कामकाजामध्ये अतिशय चाणक्यानं धावपळ आणि तितकाच गंभीरपणा ठेवून काम करत होते. तर दुसरीकडे राजू शेख मागील सोळा वर्षापासून माध्यमिकमध्ये कार्यरत आहेत. पण नेहमीच बदलीबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम संवेदनशील असताना त्यांना माध्यमिक विभागात या निर्ढावलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्णय घेताना सोयीस्करपणे डोळे झाक तर झालेली नाही ना, असा सवालही उपस्थित होतोय. दरम्यान या कर्मचाऱ्यांचा इतका पुळका कसा आलेला आहे हे सगळंच गौड बंगाल आहे. पण सर्वसामान्य शिक्षक यावेळी कर्मचाऱ्यांना भेटतो यांची उत्तरं खूप मजेशीर असतात. कार्यालयात पाठवलंय, साहेबांकडे आहे, साहेबांच्या बंगल्यात आहे, ऑनलाईन केलेलं आहे अशी उत्तर मिळतात. तेच लक्ष्मी दर्शन झालं की लवकर फाईल पुढे जाते आणि त्या शिक्षकाला न्यायही मिळतो. मंडळी, शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांची ही मुजोरगिरी कधी थांबणार, याला लगाम लागणार की नाही, सर्वसामान्य शिक्षकाला न्याय कधी मिळणार, का माध्यमिक शिक्षण विभागातील दुकानदारी अशीच चालू राहणार, याकडं आता लक्ष लागून राहिलंय.